नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण एकदम एक साधी सुधी छोटीशी सकाळच्या नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत की तुम्ही ती गार पण खाऊ शकता, डब्यात नेऊ शकता, अगदी सकाळी बनवून संध्याकाळी पण खाऊ शकता. पोहे म्हटले की कांदा पोहे, बटाटा पोहे, वांगी पोहे, फ्लावर पोहे, मटार पोहे असंच आपल्याला आठवतं. पण कोकणात आणि शक्यतो महाराष्ट्रीयन लोकं बऱ्याचदा दडपे पोहे करतात. या पोह्यांमध्ये मी ओला नारळ आणि काकडी ह्याचाच जास्त करून उपयोग केलेला आहे. जितकी माणसं आहे तितक्या मुठी पोहे घ्यायचे. पातळ पोहे मी 4 लोकांसाठी केला आहे, 4 मुठी आणि एक्स्ट्रा कुणाला हवं तर म्हणून 5 मुठी पोहे घेतलेत. हे पोहे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा काय भुसा असेल किंवा एखादा किडा वगैरे असेल तर तो चाळला जातो आणि स्वच्छ पोहे आपल्याला मिळतात. 2 काकड्या घेतल्या, त्याची सालं काढायची, दोन्ही बाजूनी टोकं काढून झाल्यावर खाऊन पाहिजेचं. कडू असेल तर आपण जी चकती काढलेली
दोन्ही टोकांवर अशी घासायची दोन्ही बाजूनी छानपैकी,
वर म्हणजे कडूपणा निघून जातो. जर काकडी पूर्ण कडू असेल तर ती अजिबात घालायची नाही आहे, म्हणून आधी काकडी खाऊन पाहायची. आणि काकडी ही सकाळी तब्येतीला अतिशय चांगली असते, म्हणून सकाळच्या नाश्त्यासाठीच हे पोहे करायचे. तर आता किसणीची मोठी होल असतात, त्याच्यातनं सगळी काकडी आपण किसून घेणार आहोत. पोह्यांमध्ये ती मिक्स करायची आहे, सगळ्या पोह्यांना ती काकडी लागली पाहिजे. काकडीमध्ये पाणी असल्यामुळे ऑटोमॅटिकच पोहे पण ओले होतात. तसंच चार म्हणजे 5 मुठी पोह्यांसाठी जवळजवळ मी एक वाटीपेक्षा जास्त खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा खोवून घ्यायचं आहे, किसून नाही. ओला नारळ. आणि शक्यतो जर तुम्ही नारळ फोडताना पाणी वाया गेलं नाही तर थोडं पिऊन पाहायचं आहे आणि ते पाणी पण त्या पोह्यांमध्ये घालायचं आहे. त्यानं पोहे अतिशय रुचकर बनतात. दुसरी गोष्ट म्हणजे खूप जणांना कांदा आवडतो, तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा पण किसून घालू शकता, पण मी शक्यतो घालत नाही कारण मला नाही आवडत दडप्या पोह्यात कांदा. इथं मी 2 चमचे साखर घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी जवळजवळ 1.25 चमचा, हा छोटा चमचा आहे आणि मीठ पण जरा खारटपणाला कमी आहे, त्यामुळे मी 1.25 चमचा मीठ घातलेला आहे आणि 2 चमचे साखर घातली आहे.
आता मीठ, साखर, खोबरं आणि काकडीचा किसलेली काकडी ह्यामुळे सगळ्यामुळे त्याला व्यवस्थित ओलेपणा येतो. थोड्या वेळ ते दाबून ठेवायचे. दडपे म्हणजे दडपून ठेवणं. तर एखादी ताटली घेऊन हे पोहे दडपून ठेवायचे. तुमच्याकडे वेळ नसेल तर नाही दडपले तरी चालेल. मग थोडासा ओल्या नारळाचं पाणी तुम्ही टाकलं असेल तर छानच, पण ते पाणी नसेल तर पाण्याचा शिपका मारायचा आहे त्याच्यावर. तसंच अर्धा ते पाऊण लिंबाचा रस त्याच्यावर ओतायचा आहे. मी छोटं लिंबू होतं म्हणून एक लिंबाचा रस त्याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळं परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे की प्रत्येक पोह्याला सगळे पदार्थ म्हणजे साखर, मीठ, लिंबू, काकडी हे सगळं लागलं पाहिजे. आणि हे सगळं झालं की मग ते पोहे आपण दडपून ठेवणार आहोत. म्हणजे त्याच्यावर अशी ताटली घालायची, ताटली व्यवस्थित बंद होईल असे, आणि ते ताटली त्याच्यात आतमध्ये घालायची म्हणजे ते दडपले जातील त्याच्यामध्ये. थोडक्यात असे दाबून ठेवायचे ते पोहे, म्हणूनच त्याला दडपे पोहे म्हणतात. हे बघा, सगळीकडनं असं एका हातात मोबाईल घेऊन मी व्हिडिओ करते, त्यामुळे मला तुम्हाला दाखवायला थोडंसं जड जात आहे. पोहे मिक्स करून झालेले आहे. आता गॅस पेटून त्याच्यावर मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. चिमणी पण सुरू केल्यामुळे चिमणीचा आवाज पण त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात एक डावभर तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आमच्याकडे दाणे सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे मी जरा जास्तच दाणे घातले. तुमच्या अंदाजाने तुम्ही दाणे घाला, एक मुठभर दाणे घातले तरी चालतील. हे दाणे असे मंद गॅसवर छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. त्याचा रंग बदलला पाहिजे. त्याला असा खमंगपणा आला की कलर बदललेला आपल्याला कळतो. आणि दाणे तळून घ्यायचे आहेत. त्या दाणे तळलेल्याची चव वेगळीच लागते, वरनं घालायला खूपच छान वाटतात. तर असं मंद गॅसवर तळायचे का, तर एकदम ते करपू नये, आतपर्यंत तळले जावेत म्हणून मंद गॅसवर. आता तुम्हाला दिसेल इथे की दाणे फुटलेत, म्हणजे ते तळले गेलेत. आता हे तळलेले दाणे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. मी तुम्हाला आधीच सांगितलं, एका हातात मोबाईल असल्यामुळे जरा थोडी सांडासांड होती आहे माझ्याकडनं, पण त्याला नाईलाज आहे. तर आता हे असे सगळे दाणे काढून घेतल्यावर 2 मिनटं तुम्ही गॅस बंद करा. आता हे दाणे आपण या ताटलीत काढलेत की नाही, तर नुसते खायला पण हे छान लागतात. मग काय करायचं, ह्याच्यावर थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं.
आणि गरम असतानाच हे करायचं म्हणजे त्याला ते छान लागतं. तर आता इथं मी चिमूटभर मीठ टाकलं आहे, तसंच अगदी थोडीशी म्हणजे अर्धी चिमूटच तिखट, हे बघा एवढंसं तिखट पण पसरवलं आहे आणि ते चांगले कालून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला व्यवस्थित गरम असताना आणि तेल असल्यामुळे ते चिकटतं मीठ आणि तिखट, आणि ते त्याची चव असते ते आणि द्विगुणित करतं. आता परत गॅस सुरू करायचा आहे. तेल तापलेलंच आहे, त्याच्यात 1 चमचा मोहरी घातली आहे मी आता. तसंच आवडत असेल आणि दातांना त्रास होत नसेल तर 1 चमचा उडदाची डाळ घालायची, त्यानं खमंगपणा येतो पोह्यांना. दोन्हीही छान गुलाबीसर झालं आणि मोहरीचं तडतडणं बंद झालं की जिरे घालायचे आहेत 1 चमचा. इथं मी 2 चमचे जिरे घातले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण रंगासाठी म्हणून 2 चमचे, छोटा चमचा आहे माझा त्यामुळे मी 1.5 चमचा जवळजवळ त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि 1 चमचा हा हिंग घातलेला आहे. आधी हिंग घातला आहे, मग हळद घातली आहे आणि त्याच्यामध्ये कढीलिंबाची 7-8 पानं आणि 2-3 हिरव्या मिरच्या पोट फोडून बी काढून बारीक चिरून घेतल्या आहेत. हे असं खरपूस तळून घ्यायचं आहे. तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, कारण फोडणी तर ऑलरेडी झाली आहे, फक्त कडीलिंब आणि मिरची तळायची राहिली आहे, तर तेवढ्या उष्णतेमध्ये ते तळलं जातं. तर आता ही फोडणी अशी व्यवस्थित करून झाली आणि हे सगळं झाल्यावर ते सांगायचं राहिलं, हळद करपू नये म्हणून सगळ्यात शेवट हळद घालायची, म्हणजे तिचा रंग पण छान येतो. म्हणजे कडीलिंब मिरची घालून झाली, जिरे वगैरे सगळं घालून झालं, गॅस बंद केला की मग हळद घालायची. म्हणजे हे बघा कसं मस्त पिवळी धमक अशी दिसते ना आपली फोडणी. तर आता ही फोडणी आपण जे कालवलेले पोहे आहेत, मी काही झाकण ठेवलेलं नाही आहे कारण मला बाहेर जायचं आहे आणि गोळ्या पण घ्यायच्या आहेत औषधाच्या, त्याच्यासाठी नाश्ता करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी ओल्या नारळाचं पाणी थोडंसं घातलं आहे, पाण्याचा हपका पण मारला आहे आणि आता फोडणी पण घालते आहे. याच कढईमध्ये थोडेसे कोरडे पोहे असे तुम्ही मिक्स करून घालू शकता, म्हणजे तेल अजिबातच वाया जाणार नाही. चमचा पण मी असा पोह्यांनीच पुसून घेतला आहे आणि आता हे सगळे पोहे ती फोडणी सगळी त्याला लागेल अशा पद्धतीनं मी कालून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता इथे अगदी प्रत्येक पोह्याला फोडणी लागली आहे, किती सुंदर दिसत आहेत ना, म्हणजे कडीलिंबाची हिरवी पानं तसंच मिरची. आता ह्याच्यावर आपण सर्व करताना एका ताटलीमध्ये हे पोहे घ्यायचे आहेत, डावानी किंवा चमच्यानी एका ताटलीमध्ये सर्व करताना असे पोहे काढून घ्यायचे आहेत.
एक मुठी म्हणजे साधारण 2 चमचे मोठे होतात. तर आवडतात तर मग आमच्याकडे असं काही नाही आहे, कितीही केले तरी संपतात. <laughs> तर मग मी असे पोहे काढलेत. आता त्याला गार्निश करण्यासाठी आपण जे काही तळून ठेवलेले दाणे होते की नाही ते त्याच्यावर पेरायचेत, अक्षरशः पेरायचेत. काही जणांना दाणे आवडत नाहीत, ज्यांना आवडत असतील त्यांनी घ्या, नसतील आवडत त्यांनी स्किप केलं तरी चालेल. तसंच ओला नारळ वरनं पण घालायचा आहे थोडासा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यानं रंगही छान येतो. आणि बारीक शेवेनी पण त्याची टेस्ट द्विगुणित होते. कोथिंबिरीचा वासही छान लागतो, स्वाद आणि रुची दोन्हीही सुंदर येते. हे बघा, आपले पोहे दिसायलाही छान दिसत आहेत, चवीला तर मस्तच झालेत, प्रश्नच नाही. आणि 5 मिनिटाचं काम, नारळ खोवून आधी ठेवलेला असेल ना तर मग काहीच अडचण होत नाही. अगदी तुम्ही पटकन पाहुणे आल्यावर पण हे करू शकतात. आणि अजून एक टीप सांगते तुम्हाला, नारळ कधीही आणला ना दुकानातनं तो उभा ठेवायचा, म्हणजे तो नासत नाही. आणि नारळ खोवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून द्या. मी तर 4-5 नारळ खोवते, मोठ्या डब्यात फ्रीझरमध्ये ठेवून देते. आणि पोहे करायच्या आधी त्याच्यात नळाखाली तो डबा धरून ठेवायचा. नंतर आपल्या कात्रीनं नाही तर चाकू खुपसून त्याच्यातला असा वरचा भाग काढायचा, म्हणजे ते गोठल्यासारखं होतं ना, बर्फासारखं. आणि मायक्रोवेव्हमध्ये 30 सेकंद तो गरम केला की परत अगदी छान मऊसूत खोबरं तयार होतं. मग ते त्याच्यावर टाकायचं आणि पोह्यातही घालायचं. तर मग वाटाण्याच्या करंज्या करायच्या झाल्या किंवा तुम्हाला कसलंही खोबऱ्याचं सारण करायचं झालं तर तुम्हाला आयत्या वेळेला अशी तो पसारा, नारळाच्या त्या शेंड्या सगळं असं करत बसावं लागत नाही की नारळ एखादा कधीतरी नासका निघतो, मग 2-4 आणलेले असलेले बरे.
हो, अजून एक गोष्ट सांगायची राहिली. ह्या दडपे पोह्यांबरोबर उसाचा रस पितात. आले पाक आणि त्याची गोडी करून त्याच्यावर ठेवतात आणि उसाच्या रसाबरोबर हे पोहे खातात.
तर मग कशी काय वाटली माझी ही डिश तुम्हाला? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? वाट कशाची पाहता? चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.